सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार.
सोलापूरकरांना ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या, त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत.
अनिकेत वरून चल.
आणि अनेक विमानसेवा असेल, पाणीपुरवठ्याचे टेंडर असेल, शंभर ई बसेस असतील, या सगळ्या कामांना जी अपेक्षा
बिहार बिहार घ्या, बिहार घ्या, बिहार. राजेश बिहार.
ए गुलाल.
मोठी सोलापूरकरांची होती आहे पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन सेव्हन्टी फाईव्ह भारतीय जनता पार्टी राहील. मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात अठ्ठ्याहत्तरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जा-, जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. हे तुम्हा सर्वांचं यश आहे.
दादा, विरोधकांनी टीका केल्या, मात्र काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाली आहे.
दादा,
काँग्रेस कधी काळी सत्तेत होतं, मात्र आता साधारणतः एकच जागा.
यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या प्रणिती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत. नगरपालिकेच्या वेळेसही मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे. राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळं प्रणितीताई त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेताल वक्तव्य प्रचारात सुद्धा कर त्या स्ट्रॅटेजीमुळं आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे.
दादा, M I M I M I हा दोन नंबरचा पक्ष ठरला एम I am.
आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे एम I एमच्या विचाराचे भाग होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी यश आहे मोठं म्हणता येणार नाही. मागच्या वेळेस नऊ होते, त्यातही त्यांचं कमी झालेलं आहे, परंतु महाविकास आघाडीचा सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. अ, लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला दिलं.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने युती केलेला.
जागा कमी जरी असतील तरी दादा दोन नंबरचा पक्ष ठरला एम I am.
आठ जागा आलेल्या आहेत, काय फार त्या दोनचं महत्व देत आहे तुम्ही हे करून? आठ, आठ, आठ जागा आलेत, दोन नंबरचं काय महत्व देत आहे? भारतीय जनता पार्टी ऐंशी ते पंच्याऐंशीच्या फरकाने त्या ठिकाणी.
शिवसेना आणि राष्ट्रवादीने युती केली होती, मात्र कुठेतरी चार जागांवर त्यांना समाधान मानावं.
विरोधी पक्षी नेते पद सुद्धा सोडलं नाही भाजपनं.
काय उत्तर असणार आहे?
काय कसं बघताय महाविकास आघाडीकडे?
तुमच्यावर आरोप लावले होते मोठ्या प्रमाणात.
त्या, त्या, त्याही ल-, नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका घेऊन निवडणूक हाताळायची असती ती न करता स्वतःपुरतं प्रभागातच मर्यादित राहिल्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प-, पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदार आहे.
महापौराचा विषय येणार आहे. महापौर कोण होऊ शकते? कारण आता महापौरचा जो विषय आहे, आता कोण कुणाला संधी मिळू शकते?
भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी, विशेषतः मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि, अ, जयकुमार गोरे साहेब हे त्याबाबतचा निर्णय घेतील.
भाऊ, ही भाजपची विजय यात्रा आहे. दादा, दादा दादा, भाजपची विजय.
विजयाचा आनंद आहे. आपल्या महाराष्ट्रातली भारताची संस्कृती आहे की विजय उत्सव सर्वच आपण करतोय.